बाई आराम करताय?
आराम करता आता, आरामाचा दिवस आहेत ना, दिवाळी आल्यात ना.
हो.
दिवाळी आहेत.
दोन हजार.
चाललाय. दोन हजार वर्षापूर्वीची जी गोष्ट एवढा तिथं तुमचा व्हिडिओ आहे ना
खाली समुद्र पण जवळ होता ना.
हम्म.
अपलोड झाला असता तर तुम चॅनलवाल्याने तुम्हाला हसत हसत.
नमस्कार मंडळी, मी आणि जमनी तुमचं पुन्हा एकदा मी कोकण चालीच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण बघणार आहोत मंडणगड तालुक्यातील सुंदर असं पुन्हा एक गाव. त्या गावाचं नाव आहे साखरी. तर मंडळी, आज मी गाव पहिल्यांदा बघणार आहे, तर तुम्ही पण नक्की ब- बघा व्हिडिओच्या माध्यमातून. तर खरोखरच खूप सुंदर आपली अशी ही व्हिडिओ बनणार आहे. तर मंडळी, जसं आपल्या मागच्या व्हिडिओला सपोर्ट केला होता तसंच आपण व्हिडिओला सपोर्ट करा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साखरी गाव. तर मंडळी, हे बघा समोरचं सुंदर असं छान वातावरण. तर आता दुपारच्या वाजले तर साडेतीन आणि गाव पण खूप सुंदर असणार आहे. तर आपण जाऊया गावामध्ये आणि पूर्ण बाजूचा परिसर बघू शकता. गावाच्या बाजूला अशी पूर्ण शाळा आहे. हे बघा समोरच सुंदर अशी शाळा आणि बाजूला पूर्ण झाडे वगैरे आहेत. तर खरोखरच खूप भारी पण गाव आहे सुंदर. इकडे शाळा आहे गावची. तर आता आपण जाऊया गावात. तर मंडळी, इकडे बघा अशी पाखाडी बांधलेली आहे या आपण गावामध्ये. आणि इकडे बघा शेती आहे लोकांची. इकडे आता का शेतीवर कापून झालेली आहे. तर मंडळी, आपण तीन आज गाव बघितलं. आज आपला हा तिसरा गाव आहे. आपण पहिला बघितला आंबवली गाव, दुसरा बघितला खारी, आता आपण बघतोय साखरी गाव. तर हे गाव पूर्ण जवळजवळच आहेत. तर हे बघा सुंदर असं गावचं वातावरण. गावामध्ये अशी कौलारू घरे वगैरे आहेत. तर खरोखर खूप छान गाव आहे. आणि इकडे वाडा आहे आणि इकडे पूर्ण अशी शेती आहे. आणि गावातूनच पूर्ण बघा अशी प- पाखाडी बांधलेली आहे लाद्यांची पूर्ण. तर मंडळी, आज मी पहिल्यांदा बघतो हे गाव आणि तुम्ही पण नक्कीच बघा व्हिडिओच्या माध्यमातून गाव हे. तर इकडे पण गल्ली आहे, इकडे बघा पाखाडी बांधली आहे. तर जाऊया आपण गावामध्ये आतमध्ये. हे बघा सुंदर अशी घरं आहेत इकडे पण चांगली मस्त. तर आज हे पण गाव पूर्ण डेव्हलप झालेलं आहे मस्त एकदम. बाबा काय करताय?
बसलो, काय करणार आहे?
मग जेवण झालं की नाही?
जेवण झालं.
हो ना. इकडे आजी आहे. चला तर मंडळी, आज मी पहिल्यांदा गाव बघतो हे साखरी. इकडे बघ गावचे सर्व लोक बसलेले आहेत वटीवरती.
आणि सुंदर असं हे गाव साखरी. आई आराम करताय?
हां, बोला साहेब. होय.
मग जेवण झालं की नाही?
हो, जेवण वगैरे झालं सगळं. आणि तुम्ही कशा संदर्भात आलेत?
हो ना. मी आपल्या गावच्याशी व्हिडिओ बनवतो, त्या जेणेकरून आपले पण गाव दिसले पाहिजेत यूट्यूबला.
अच्छा. हां, आणि म्हणजे आमचं साखरी.
हो ना.
हां, समुद्र स्पॉट सगळं काय, डोंगर दरी व्यवस्थित, पाण्याची सगळं सोयी आपल्या साखरी गावामध्ये.
अच्छा. आणि बाजूला इकडे समुद्र आहे.
हां, बाजूला समुद्रच आहे, पूर्ण पर्यटक एरिया आहे तो.
हो ना.
हम्म.
तर मंडळी सुंदर असं गाव आहे साखरी आणि आज मी पण पहिल्यांदा गाव बघतोय आणि तुम्ही पण नक्की बघा व्हिडिओच्या माध्यमातून. मी वडवली. हो. इकडे आई आहे. आई तब्येत कशी आहे? मजेत ना?
हो हो, या चाय घ्या या.
बाबा आराम करताय?
हो, बसलोय.
मग जेवण झालं की नाही?
हा, झालं जेवण वगैरे झालं.
हो ना.
हो, आज पिराची यात्रा होती ना आमच्याकडं. हा हा, मग तिकडे जेवण वगैरे तिकडेच झालं.
हो माहिती पडलं मला. हो जरा मी तिकडे यायला पाहिजे होतो पण.
हा हा, तिकडे मग बरेच भेटले दोन गावचे.
मुलं आली शाळेत त्यांच्यासोबत आला असतात ना.
हो, आणि दोन गावची मंडळी भेटली असती, सगळे एकदम एकत्र होतं.
हो. खारी गावची ना?
हो.
त्या पण गावची व्हिडिओ बनवले ते त्यातलं मला लोकांनी सांगितलं की लोक सर्व ते देवळात गेलेत.
हा हा
तर गाव खूप छान आहे तुमचं.
हा
मंडळी तुम्ही पण या चहा प्यायला.
हा.
हा.
हे बघा.
मस्त समुद्र किनारा सगळा भेटेल.
हो ना.
कोण हा बारका येतोय तिकडं?
हा.
हा, वीर हो बरे.
हा बारका येतोय. मग तू येशील ना सोमवारी तिकडं?
चला का, धन्यवाद.
हा, ये मग. हा.
तर मंडळी चहा बिगरी पिऊन मस्त एकदम भारी वाटलं. तर मंडळी इकडे बाबा बसलेत वटी होती. बाबा कसे आहेत?
ठीक आहे, मस्त एकदम उत्तम.
मजेत ना?
हां.
जेवण झालं की नाही?
हो हो हो.
बाबा तुमचं नाव काय?
शंकर धोंडू खेराडे.
तर मंडळी जेव्हा मी गावात आता आलो त्या बाबांची परी परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बाबांनी खूप चांगला सपोर्ट केला मला. बाबा तुमचा धन्यवाद. तिकडे आई आहेत. तर गाव खूप छान आहे तुमचं. मग इकडे त्रास वगैरे आहे का ना माकडांचा?
खूप खूप.
काय माकडं इकडं भरपूर.
हम्म, हो.
हो का?
<laughs> या घरावर नाही येतात ती.
माकडांचा, कोल्ह्यांचा.
कोल्हे पण आहेत?
हम्म,
हो, माकडं बिकडं डुकरं सगळी.
खूप.
आता माणसा कमी पण माणसं ही बा- रानातली जास्त, हा माकडं जास्त झाली.
माकडं जास्त आहेत आणि त्यांच्यामुळे काही लोकांनी शेती वगैरे टाकून दिली सर्व.
हो हो, बरेचसे.
हो, टाकली शेती.
आता आपली एवढी मेहनत करणार आणि लोक सर्व वाट लावतात शेतीची वगैरे.
हो. हा हा.
बाबा, व्हिडिओ सर्व पोचणार आहे, व्हायरस करतो.
हो. हा. हम्म.
चला हो चला बाबा,
वडवलीवाला ना तो. हम्म.
हा, हो हो हो.
काळजी घ्या. चला आई.
हो.
आणि सगळ्यांना सांगा की आमच्या गावाकडे जरा दुर्लक्ष करून लक्ष ठेवा, कारण का सुंदर गाव आहे.
<laughs> हो गाव मस्त छान आहे एकदम.
हा, खूप सुंदर गाव आहे. हां हां.
बाजूला समुद्र वगैरे आहे. मस्त वाटलं मला पण छान वाटलं, पहिल्यांदा आलो मी पण गावी.
हम्म.
व्हिडिओ मस्त आला असता तर मुलं आले ना मगाशी शाळेतले देवाला, तर मस्त काय झालं असतं.
हो, देवलामध्ये ना.
हो.
खाली नाही होत.
लय व्हिडिओ फेमस झाला असता तुमचा.
हो.
तिथं लय फेमस गेली असती.
जाम. कारण का पुरातन काळाचा म्हणजे हा पाच दोन हजार वर्षापूर्वीची ही ती
काल आला असता,
समुद्र पण जवळ दिसला असता.
गोष्ट आहे.
अच्छा,
काल आला असता तर वरच्या देवाला पण चांगलं भेटलं असतं.
दोन हजार वर्षापूर्वीपासून चाललाय.
दोन हजार.
दोन हजार वर्षापूर्वीची ती गोष्ट.
खाली समुद्र पण जवळ होता ना.
एवढा तिथं तुमचा व्हिडिओ आहे ना अपलोड झाला असता तर तुम चॅनलवाल्याने तुम्हाला हसत हसत
हम्म.
हम्म. प्राधान्य दिलं असतं पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही.
हो ना.
हम्म.
बाहेर परदेशातून तुम्हाला चांगले हे भेटलं असतं.
हम्म.
आता काय आता आम्ही बांधला पण मस्त नवीन ना, दोन तीन वर्ष झाली बांधला मस्त.
हां, नवीन बांधलेलं आहे.
अजून परत चाललाय तर विचार चालला चांगला आहे.
जंगलात आहे. हां.
समुद्र जवळ आहे ना तिथं.
हम्म, खाली समुद्र लागला मस्त.
तर येईन नेक्स्ट टाईम बघायला पण ती परंपरा तुमची.
ओके.
हो.
हम्म.
दुसऱ्या दिवशी.
अच्छा, चालेल, येईन पुढच्या वर्षी नक्की बघायला.
हो हो.
नक्की या, नक्की या.
या, सर्वांना घेऊन या, प्रसादाला पण या.
चला, धन्यवाद. हो हो, चला येतो.
हो. हो.
या.
तर मंडळी, असं हे गाव आहे साखरी आणि गावचे पण लोक खूप छान आहेत बोलायला वगैरे. तर आता आपण पूर्ण गाव बघूया आणि गावातून पूर्ण अशी पाखाडे वगैरे गेलेली आहे. तर गाव एकदम स्वच्छ एकदम आहे, मस्त. तर मंडळी, आज हे गाव आहे साखरी. तर स्वच्छ एकदम सुंदर गाव आणि गावातली सुंदर अशी माणसं वगैरे बोलायला वगैरे आहेत. तर आज मला पण छान वाटतं. तर मंडळी, दोन गावची म्हणजे इकडे जत्रा असते, खारी आणि साखरी. तर दोन हजार वर्षापूर्वी ती म्हणजे सुरू केलेली प्रथा आहे, ती अजूनपर्यंत चालते. तर जरा मी लेट झालो तर तुम्हाला दाखवू शकलो नाही, तर नेक्स्ट टाईम नक्की दाखवेन. हे बघा, सुंदर असं गाव साखरी. तर हे बघा, असे अंगणी सारवलेले आहेत पूर्ण. समोर घराच्या समोर असे अंगणी बनवलेले आहेत. तर अजूनच मस्त वाटतं आणि गावातूनच मस्त अशी, जसं आपण बघितलं खारी गावामध्ये पूर्ण असे पाखाड्यावर बांधले आहेत, तसं इकडे पण असे पूर्ण गल्लोगल्ली पाखाड्या बांधलेल्या आहेत. तर आज मस्त वाटतं मला पण हे गाव बघून आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. इकडे बघा, हे शेवटचं घर आहे. आता आपण जाऊया गावामध्ये. बाई, कुठे चालली कुठे? हो काय? तर मंडळी, समोर ते आई तर चालले कंपाऊंडामध्ये. इकडे आजी बसले. आजी, काय आराम करतेस?
हो, आराम करताय.
तब्येत कशी आहे?
हा, बरी आहे.
मग जेवण झालं की नाही?
हो, जेवण झालं.
बाबा, तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे? जेवण झालं? चला, काळजी घ्या. तर मंडळी, इकडे बघा, पूर्ण असं गल्लोगल्ली पूर्ण गावातून अशी पाखाडी बांधली आहे लाद्यांची, मस्त एकदम. इकडे पण शेवटचं घर आहे.
काम करतो.
नाव काय तुझं?
काम आहे.
रोशन.
कितवीला आहेस?
कुठलं आहे?
I T I करताय.
अच्छा, ऑल the best.
काय आलं?
बाबा काय करता, आराम करताय?
हा, निवांत बसला आम्ही.
हो ना, मग जेवण झालं की नाही?
हो. जेवण वगैरे झालं. आज आमची पि- पीर पिराची शेरणी होती.
हो ना,
अ, दोन गावचे एक मोठी जत्रा भरते खाली.
खारीनं साखरी गावचे.
खारी आणि साखरी गावचा.
मी ते होतो मागे, तिथे वरती होतो खारी गावामध्ये, ते बोलले होते जा म्हणून, पण यायला नाही भेटलं तिकडे.
हा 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 हा. नाही यायचं खाली. खाली आला तर तुम्हाला चांगलेच आहे सर्व समुद्र किनारा सर्व भेटले असते, वगैरे सर्व बघायला भेटलं असतं.
हो, सर्व बघायला भेटलं असं मला पण. तर मी वडवली.
वडवलीच आहे आम्ही पण वडवलीच होतो.
तुझं नाव काय? कितीला आहेस? मग अभ्यास वगैरे करतो की नाही? अभ्यास करून मोठं व्हायचं. चला चल.
त्याला ओळखत असेल तर भेटत असेल तुला.
तर मंडळी खरोखरच खूप सुंदर असं गाव आहे साखरी. आणि पूर्ण असं गावातून बघितलं तर पूर्ण अशी पाखाडीवर बांधलेली आहे. तर गाव पण खूप स्वच्छ आहे आणि प्रत्येक गाव आज डेव्हलप झाली पाहिजेत. इकडे बघा, इकडे पण समोर असं पाखाडी आहे आणि इकडे पूर्ण अशी शेती वगैरे आहे. आता इकडे पण लोकांनी शेती वगैरे कापून झालेली आहे सर्व. इकडे बघा समोर खनवटे आहेत, म्हणजे वाडे आम्ही यांना बोलतो. तर हे समोर माच आहे आणि गावचं सुंदर असं वातावरण बघा किती मस्त वाटतं, भारी बघा. आणि बघायला असं खूप मस्त वाटतं. आणि मंडळी बघा, ह्याला असं मांडव बोलतात आमच्याकडे पण, माच पण बोलतात, मांडव पण बोलतात. आणि वरती असे पेंडे ठेवलेले आहेत, उ- ह्याला बोलतात उडवी. तर आपण जाऊया गावामध्ये. तर आज मला पण खूप छान वाटतं या गावात येऊन फिरून. साखरी गाव मी पण आज पहिल्यांदा बघतोय. आज तुम्हाला पण नक्की आवडेल गाव बघायला. आई काय करते? तर मंडळी इकडे बा आई आता तांदूळ साफ करते. मग जेवण झालं की नाही?
जेवण संध्याकाळी होईल.
तब्येत कशी आहे?
बरी आहे.
चला काळजी घ्या. हो गावची. तर मंडळी बघा गावामध्ये जसं कचरा टाकण्यासाठी जाळ्या बांधलेल्या आहेत, अशा ठेवलेल्या आहेत. तर खूप चांगली सोय केली आहे आणि गाव पण खूप चांगलं स्वच्छ आहे एकदम आणि सुंदर असं गाव साखरी. बाई आराम करताय?
आराम करता आता, आरामाचा दिवस आहेत ना, दिवाळी आल्यात ना, दिवाळी आहेत आमच्या.
हो, मग जेवण झालं की नाही?
झालं झालं जेवण बिवण, आम्ही आरामशीर बसलो.
हो ना, गाव मस्त छान आहे एकदम सुंदर. मी पण पहिल्यांदा बघतोय.
हो, पहिल्यांदा आलो तर.
तिकडे गावचे लोक बसली. चला आई काळजी घ्या.
हो हो, चला या.
आणि गावातून अशी पूर्ण पाखाडी वगैरे बांधलेली आहे. तर अजूनच गाव खूप सुंदर असं वाटतं आणि गाव पण खूप छान स्वच्छ एकदम आहे. तर मंडळी सुंदर असं गावचं वातावरण आणि सुंदर असं गाव पूर्ण स्वच्छ आहे. तर मंडळी इकडे काका आहेत. काका तब्येत कशी आहे?
अरे वा, बरे आहे, मस्त पैकी. आम्ही मस्त टाकाटाक आहोत.
हो ना. तर काका माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांनी मला लांबूनच ओळखलं. तर काका धन्यवाद.
हम्म.
मग जेवण झालं की नाही?
जेवण झालं आमचं, सगळं झालं.
हो ना. कामावरी करून गावची सर्व शेती वगैरे करून सर्व झालं ना?
हो, सगळं सगळं.
गाव खूप छान आहे तुमचं. मी पण पहिल्यांदा बघतोय.
आमचा गाव साखरी गाव.
हो पहिल्यांदा बघतोय. मी आलो वडवलीतून. हो मस्त छान आहे एकदम.
साखरी गाव आमचं,
गावातले लोक पण खूप छान आहेत बोलायला वगैरे.
म्हणजे साखरेसारखीच आहेत. <laughs>
गावातले लोक पण खूप छान आहेत बोलायला वगैरे.
हो, चहा घेतोस?
चला काका धन्यवाद. तर मंडळी इकडे बघा समोर अंगणवाडी आहे आणि जुनी शाळा आहे.
हे अंगणवाडी आहे.
आता नवीन शाळा बांधलेली वरती आहे.
हां हां, तेवढं आहे.
आणि देऊळ आहे ना.
हो, मागायचं.
तर मंडळी इकडे देऊळ आहे. इकडे बघा समोरच देऊळ आहे. आणि गावच्या मुलांनी जिंकलेल्या ट्रॉफ्या आहेत साखरी. तर खरोखरच खूप सुंदर असं गाव बघा, गावचं वातावरण आणि गाव पण खूप छान आहे साखरी.
हा हा
तर काका धन्यवाद. असंच आपले व्हिडिओ बघत राहा.
हा हो हो हो, अरे मी बघतोच.
हो चला.
<laughs> त्या कधी करीत नाही मी.
हां हो हो पाठवेन पाठवेन.
<laughs> पाठवलं ना ते आम्ही दाखवतो सगळं.
हो हो चला. तर मंडळी हो हो तर मंडळी खरोखरच खूप सुंदर अशी गावची लोकं आहेत बोलायला वगैरे.
काय काय रस्त्याचा चौकास जरा दोन मिनिटं.
तर मला खूप छान वाटलं आणि नक्कीच तुम्ही पण व्हिडिओ बघा. आणि मस्त गाव पण सुंदर असं आहे. गावातील लोकं पण छान आहेत बोलायला वगैरे. तर गावातून पूर्ण अशी पाखाडी वगैरे बांधलेली आहे, नवीन नवीन मस्त आहेत वाटतं. आणि मला पण खूप छान वाटलं बघायला पण. तर मंडळी आपण जाऊया समुद्र बघायला, तर मग दाखवतो. तर अशी पायवाट गेले. गावचं सुंदर असं वातावरण, हिरवगार. तर मंडळी इकडे जत्रा असते दोन गावची, साखरी आणि खारी गावची. तर दोन हजार वर्ष जुनी आहे ती.
तर मला काय बघायला भेटली नाही, तर नेक्स्ट टाईम नक्कीच दाखवीन तुम्हाला. तर मंडळी बघा, समोरच समुद्र आहे. तर गावचे लोक इकडे येतात खेकडी वगैरे पकडायला. तर आता आपण खाली गेलो तो समुद्र बघायला. तर मंडळी गावचे जे लोक आहेत ते पण जातात खाली कालवे वगैरे पकडायला. तर खूप मजा असते, कालवं खेकडी वगैरे पकडायला जातात गावचे लोक.
हा हा हा, त्या चहा पिऊन सांगतो नाही.
चला काका, नाही चाय घेतली घेतली, धन्यवाद.
चहा पाणी काय घे आणि मग सांगतात.
तर मंडळी मस्त काकाने चाय वगैरे दिली. तर आता चहा पिऊन आता चाललंय, पुन्हा तुम्हाला गाव दाखवतो. तर मंडळी खरोखरच खूप सुंदर असं गाव आहे साखरी. आज मी पण पहिल्यांदा बघतोय आणि तुम्ही पण नक्की व्हिडिओच्या माध्यमातून बघा आणि आपल्या या पण व्हिडिओला चांगला सपोर्ट करा. गावातील सुंदर अशी लोकं आहेत, बोलायला वगैरे मस्त, खूप छान वाटलं लोकांच्याकडे बोलून वगैरे. चला आई. तर मंडळी आज आपण बघितलं मंडणगड तालुक्यातील एक सुंदर असं गाव साखरी. तर मंडळी गाव खूप सुंदर असं आहे. मी पण पहिल्यांदा बघितलं, मला पण खूप छान वाटलं गावात जाऊन. मी जेव्हा गावामध्ये प्रवेश केला तेव्हा मी गावाचे जे अध्यक्ष होतं काका, त्यांची मी परवानगी घेतली. त्यांनी गावच्या लोकांनी पण मला पण खूप चांगला सपोर्ट केला. आणि मंडळी खरोखरच गाव पण खूप छान आहे. पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात लपलेलं छोटंसं गाव साखरी आणि गावाच्या बाजूलाच खाली एकदम समुद्र आहे. गावातील लोक वगैरे असतात, ती कालवा पकडण्यासाठी जातात समुद्रावरती. आणि मंडळी इथे एक दोन गावची परंपरा आहे, साखरी आणि खारी गावची. देवळामध्ये एक मोठी जत्रा असते, ते आपल्याला काही बघायला भेटली नाही. तर नेक्स्ट टाईम मी तुम्हाला नक्की दाखवेन, दाखवण्याचा प्रयत्न करेन पुढच्या वर्षी. इथे दोन दोन हजार वर्षापूर्वी परंपरा ती आजपर्यंत चालू आहे या गावामध्ये दोन गावची. तर खरोखरच खूप सुंदर असं गाव आहे. गावातील लोकं पण खूप छान आहेत, बोलायला वगैरे खूप चांगला सपोर्ट केला गावातील लोकांनी. तर मंडळी असं होतं हे सुंदर असं गाव साखरी. तर मंडळी अशीच आपली नवीन नवीन गाव गावं बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.